ओबीसींमधून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाच्या चौथ्या टप्प्याला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील सकल मराठा समाज आंदोलन करत आहे. केंद्र आणि राज्य सरकारला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, मात्र आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया सकल मराठा समाजचे आंदोलक बाबा इंदुलकर यांनी यावेळी दिली आहे.
अचानकपणे कालपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची आठवण काही जणांना झाली आणि ज्यांना आठवण झाली, जे आता घटनेला पाया पडतात तेच त्यांना लोकांना या देशातून आरक्षण घालून टाकायचं आहे. त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. मागच्या वेळेला 16% दिलं ते चुकीचं दिलं होतं, त्याच लोकांनी आता आम्हाला 10% दिलं, 6% कमी का गेलं याच्याबद्दल ते बोलत नाहीत. आणि आता जे 16% ज्या कारणास्तव उडलं होतं त्या कारणास्तवच आता हे 10% सुद्धा उडणार आहेत. त्यांना मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवायचं आहे. मुळात ह्या लोकांना आरक्षण नको आहे देशामध्ये. नारी सुरक्षा कायदा म्हणून जो आणला होता, म्हणजे विधानसभेमध्ये 33% आरक्षण मराठी ज्यांना करायचं होतं, थम्पिंग मेजॉरिटी यांच्याकडे असताना राज्यसभेमध्ये मंजूर होतं आणि मागच्या मोदी 2.0 मध्ये लोकसभेमध्ये ते मंजूर होत नाही. हेच ज्वलंत उदाहरण आहे की यांना आरक्षण द्यायचं नाही. आपण भारत माता म्हणतो, नारीला आपण माता म्हणतो आणि ह्या नारीला, या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या नारीला त्यांना विधानसभेमध्ये आरक्षण द्यायचं नाही. यांना समाजामध्ये पुरुषाचं श्रेष्ठ मंजूर करायचं आहे. आमचा ह्याला कडाडून विरोध आहे. आरक्षण मराठा घेतल्याशिवाय गप बसणार नाही. तो आम्ही 16%च घेणार आणि आम्ही OBC मधनंच आरक्षण घेणार. आम्ही आज जरांगे पाटील आज चौथ्या टप्प्यावर बसले, त्यांना आज पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कोल्हापूर सकल मराठा समाज शाहू स्मृती स्थळाला आज आम्ही जमलेलो आहोत.